पाचशे रुपये मजुरी नाही आलेले लोक आहेत.
काय अशोक चव्हाणचा काय फरक पडणार नाही इकडे आल्यामुळं?
काहीच नाही, काहीच नाही.
इथं कशासाठी आला?
इथे का कार्यक्रम बघायसाठी आला सर.
कशाचा काय?
कोणता कार्यक्रम आहे सर? आम्ही बघायला बघून चल्या.
कोण आणलं तुम्हाला?
कोणी आणलं नाही, आम्ही सहज बघायला सर.
काय सांगता, Ashok chavan आज इकडे आलेले आहेत.
आलेत मग सांगा, घेऊ द्या की मग. आम्ही तेच सांगायला की का गेला Ashok chavan तिकडं?
मोठे नेते असले तरी आमचा ने नेता पहिलं होता, आता नाही. कारण काय, ईडी लागण्यासाठी तिकडे चलेत, इकडे आलेत, त्याच्यासाठी आजचा नेता म्हणजे वसंतराव चव्हाणच निवडून येतात.
काय फाशी घेते का मग? खत घातल्याशिवाय वावरात पिकना, पिचकारी केल्याशिवाय पिकना.
तर कशासाठी आला?
अं, सभा बघायला.
कोणाची सभा आहे?
ते अमित शहा वगैरे कोणतरी आहेत मग ते.
काय नाव आपलं?
मनोहर रामचंद्र आंगडे.
काय सांगता आज?
सांगायचं एक सांगतो की ज्या ज्यांनी आपलं घडवलं, आपले काय म्हणते की जात बदलाव आपण पात बदलू नाही, तर त्या Congress वाल्याला त्यांनी पन्नास वर्ष पोहोचलं ते अशोकरावामुळं आम्ही रागाच्या भरात काय म्हणतात हे ऐकायला आलं फक्त. आम्ही या मोदीच्या ह्याच्यामुळे आले नाही. हा, मग जनतेला तुम्ही त्यामध्ये कळलं की नाही, मग आम्ही मतदान कोणाला करायचं? का Congress ला करावं?
नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. काल अमित शहांची नरसीला सभा झालेली आहे, तरीसुद्धा Congress ची लाट याची भीती भाजपला वाटते आहे की काय अशी परिस्थिती आहे. कारण चिखलीकरांना मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सहा विधानसभापैकी नांदेड दक्षिण मोहन हंबर्डेची, भोकर स्वतः Ashok chavan होते आणि देगलूर या तीन ह्याच्यातून लीड होती. ज्या तीन विधानसभेमधून प्रताप पाटलांना लीड होती त्या विधानसभेमधून राजेश पवारांनी वसंतराव चव्हाणांना पाडलेला आहे. त्या विधानसभेमध्ये वसंतराव चव्हाण विरुद्ध आहेत, पण ही लढत चव्हाण विरुद्ध चव्हाण अशी वाटते आहे. आणि म्हणून मग अलीकडं अशोक चव्हाणांच्या मंत्रिपदासाठी मतदारांना भावनिक साथ घातल्या जाते आहे की चव्हाण यांना केंद्रात मंत्री म्हणून पाहायचे असेल तर नांदेडमधील भाजपा उमेदवाराला विजयी करा, तसेच आपले नेतृत्व जपा अशी भावनिक साथ भोकर विधानसभा क्षेत्रामध्ये घातली जात आहे. Ashok chavan सातत्याने सगळ्या ह्या नांदेड मतदारसंघामध्ये फिरत आहेत. मागच्या निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर सहजपणे म्हणजे बालाजी कल्याणकर सुद्धा शिंदे गटामध्ये आहेत, त्यामुळं नांदेड उत्तर हा सुद्धा भाग त्यांचाच आहे. म्हणजे अशा पद्धतीने सहाच्या सहा विधानसभामध्ये प्रताप पाटील चिखलीकरांना लीड मिळाली पाहिजे. उबाठा शिवसेना आता भाजप सोबत नाही हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. नांदेडमध्ये आता तिरंगी लढत आहे. वसंतराव चव्हाण, अविनाश हे भोसीकर आणि वंचितचे उमेदवार आहेत ते, आणि ते किती मतं खातात हेही पाहावं लागेल. आणि प्रताप पाटील चिखलीकरांना बिनविरोध हे झालं पाहिजे होतं, पण प्रत्यक्षामध्ये तसं दिसत नाही. जनतेचा कौल जर आपण पाहिला तर जनता ही जनतेला ह्या सगळ्या गोष्टी आवडलेल्या नाहीत आणि म्हणून जनता Congress च्या बाजूनी भाजपच्या विरोधामध्ये दिसते आहे. आणि म्हणून अमित शहाची काल सभा झालेली आहे, त्यांनी Congress अर्धी, शिवसेना नकली, राष्ट्रवादी नकली असं म्हटलेलं आहे आणि या दोघांनी Congress ला अर्ध केलं असं म्हटलेलं आहे. ह्या पक्षांमध्ये फूट पाडणारे तेच आणि कोणता पक्ष असली आणि कोणता नकली हे ठरवणारे तेच. लोकांना हे माहिती आहे की कोर्टाने सांगितलेलं आहे की घड्याळ हे तुमचं चिन्ह नाही, हे प्रकरण न्यायालय प्रविष्ट आहे, त्यामुळं राष्ट्रवादी Congress कोणाची आणि घड्याळ कोणाची हे कोर्टाच्या निकालानंतर कळेल. आणि शिवसेनेबद्दल सुद्धा तसंच झालेलं, राहुल नार्वेकरांनी कोर्टाचे सगळे निकाल वेशीला टांगून हा सगळा प्रकार केलेला आहे आणि म्हणून मग जनतेमध्ये एक प्रकारची चीड आहे. आणि म्हणून भोकर मतदारसंघामध्ये आता तर माधवराव किनळकर, गोरठेकर आणि Ashok chavan हे तिघही आता भाजपचेच नेते आहेत, त्यामुळं पण तरी सुद्धा जनतेचा कौल भाजपच्या विरोधामध्ये दिसते आहे. म्हणून Ashok chavan यांच्या पक्षांतराचा निर्णय या क्षेत्रामध्ये Congress च्या कार्यकर्त्यांना अतिशय खटकलेला असल्यामुळं समाज माध्यमातील प्रतिक्रियातून समोर ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्यामुळं चव्हाण यांना केंद्रामध्ये मंत्री म्हणून पाहायचे असेल तर नांदेडमधील भाजप भाजपा उमेदवारांना म्हणजे प्रताप पाटील चिखलीकरांना विजयी करा, आपल्या नेतृत्वाला जपा अशी भावनिक साथ भोकर विधानसभा क्षेत्रामध्ये घातली जात आहे. नांदेड लोकसभा क्षेत्रात पूर्वी शंकरराव चव्हाण यांनी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाची खाती भूषवलेली आहेत, ते गृहमंत्री राहिलेले आहेत, संरक्षण मंत्री राहिलेले आहेत, अनेक पदावर त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर जिल्ह्याच्या काही भागाचे प्रतिनिधित्व केलेल्या सूर्यकांत पाटील या सुद्धा यांनी सुद्धा राज्यामध्ये केंद्रामध्ये राज्यमंत्री म्हणून काम पाहिलेलं होतं. पण दोन हजार नऊ नंतर नांदेड किंवा हिंगोली लोकसभा क्षेत्रातून कोणालाही केंद्रात मंत्रिपदाची संधी मिळालेली नाही. Ashok chavan दोन महिन्यापूर्वी भाजपात दाखल झाल्यावर त्यांना या पक्षाने लगेचच राज्यसभेवर पाठवलेलं आहे. राज्यसभेवर का पाठवलेलं आहे? कारण Ashok chavan हे एकटेच भाजपमध्ये आले नाहीत, तर पूर्ण भाजपची Congress ची रणनीती घेऊन ते सोबत आलेले आहेत आणि Congress मधले ते अत्यंत महत्त्वाचे नेते होते. कारण अलीकडे आपण पाहतो की इंडिया आघाडीच्या जागा वाटपाचा जो तिढा आहे तो कशा पद्धतीने ताणला जातो आहे आणि ते आता म्हणत आहेत की हे सगळं जे घडलेलं आहे ते अशोक चव्हाणांमुळे घडलेलं आहे म्हणून, कारण अशोक चव्हाणांना ती सगळी डावपेच माहीत होते आणि म्हणून मग सांगलीची जागा Congress ला मिळाली नाही आणि ती उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे. हे सगळं जे अपयश आहे ते नाना पटोलेंचं अपयश आहे, कारण Congress मध्ये आता दिग्गज नेताच राहिला नाही आणि अशा पद्धतीचा हा नेता आहे आणि हा भाजपमध्ये गेला आणि म्हणून भाजपने त्यांना लगलीच राज्यसभे राज्यसभेवर पाठवलेला आहे. आणि मग आता अशोक चव्हाणांना जर केंद्रात मंत्री पाहायचं असेल तर त्यांना प्रताप पाटील चिखलीकरांना निवडून द्यावं अशी भावनिक साथ या मतदारसंघामध्ये घातली जात आहे. आणि हे पाहून पाटणूर येथे झालेल्या सभेत एका वक्त्याने चव्हाण यांना मंत्रिपदाची संधी असल्याचे सांगतानाच त्यांना मंत्री झाल्यानंतर पहिला सत्कार पाटणूरमध्ये करण्याची घोषणा केली. आणि आता तर भोकरमध्ये सगळीकडे प्रचार अशा पद्धतीने केला जातो आहे की चव्हाण साहेबांना म्हणजे ज्या गावामध्ये मराठा बहुल गावामध्ये जाणं त्यांनी टाळलेलं होतं, कारण भोकर मतदारसंघातील अनेक गावामध्ये भाजपा व या पक्षाच्या नेत्याबद्दल संतृप्त भावना पसरली असून चव्हाण यांचे काही समर्थक जनतेचा रोष कमी व्हावा यासाठी प्रयत्न करत आहेत. या पार्श्वभूमीवर बारडच्या बाळासाहेब देशमुख बारडकर यांनी अशोक चव्हाणांचे नेतृत्व दूरदृष्टीचे असल्याचे तसेच ते जपले पाहिजे, आम्हा सर्वांचं कर्तव्य असल्याचं त्यांनी अत्यंत ठासून सांगितलं की ह्या नेतृत्वाला आपण जपलं पाहिजे, हा नेता बाजूला पडला तर सर्वांचे हाल होतील याची जाणीव भोकर भागातील मतदारांना करून दिली जात असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. भोकर मतदारसंघातील काही गावांमध्ये चव्हाण Ashok chavan आणि त्यांच्या कुटुंबाला अनपेक्षित अनुभव आल्यानंतर Ashok chavan यांनी यांची त्या भागातील यंत्रणा अधिक सक्रिय झालेली आहे. भोकर मतदारसंघात गेल्या निवडणुकीत चिखलीकर यांनी लक्षणीय मते घेतली होती. आता Ashok chavan भाजपात गेल्यानंतर या पक्षाला वरील मतदारसंघात घसघशीत मताधिक्याची अपेक्षा असली तरी निवडणूक प्रचाराच्या पूर्वार्धात तसे वातावरण होऊ शकलेले नाही. या पार्श्वभूमीवर चव्हाण समर्थकांकडून आता भावनिक मुद्दे मतदारांसमोर मांडले जात आहेत. मतदारसंघाच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही असे गावोगाव सांगितले जात आहे. आणि आपण पाहतो की कालच्या अमित शहाच्या सभेमध्ये सुद्धा कशा पद्धतीने साथ घातली गेली आणि एकीकडं Congress कडं एकही राष्ट्रीय नेता नाही ज्यांची अशी मोठी सभा व्हावी अशी, पण जनमत जे आहे, जनतेचा कौल जर आपण लक्षात घेतला, भाजपची ही सगळी परिस्थिती असताना भाजप अद्यापही चारशे पार होण्याच्या भूमिकेमध्ये नाही. सगळेच एक्झिट पोल असं सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये भाजपच्या फार फार तर बावीस जागा येतील आणि मग अठ्ठेचाळीस जागांचं हे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. तर म्हणजे काऊ बेल्ट जो आहे त्यामध्ये दोनशे एकावन्न जागा आहेत आणि त्या दोनशे एकावन्न पैकी एकशे नव्वद जागा आल्या आणि महाराष्ट्रामध्ये एक बावीस जागा पंचवीस जागा आल्या तरीसुद्धा दोनशे पंधराच्या आसपासचा आकडा होतो आणि मित्रपक्ष म्हणून दोनशे बहात्तर बहुमतासाठी लागतात. ते जर होणार नसतील तर अबकी बार चारसो पार कसं काय शक्य आहे? आणि म्हणून भाजपला मोठ्या आघाडीवर प्रचार करावा लागणार आहे आणि तो प्रचार भावनिक साथ घालून केला जातो आहे. आणि म्हणून जनता जर जागरूक झाली तर लोकशाहीला आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींना जनतेने ज्या पद्धतीने धक्का दिला होता तशाच पद्धतीचा धक्का अलीकडच्या काळामध्ये भाजपला असल्याचं दिसतो आहे. पाहू आपण पुढच्या सव्वीसच्या मतदानानंतर चार जूनला काय निकाल लागतो ते. आपलं मत काय आहे? आपल्याला व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि आपलं मत कमेंटमधून कळवा. धन्यवाद. जय हिंद.